नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र आणि राज्य सरकार मिळून एक मोठा निर्णय घेतलेला आहे. दुकान, ऑफिस आणि कंपनीमध्ये काम करणाऱ्यांचे तास वाढवण्यात आलेले आहे. पहिला 9 तास होता, आता ते 12 तासाची करण्यात आलेले आहे. तर आज चला पाहूया वाढीव तासाबद्दल लोकांच्या मनात काय आहे, लोकांची काय भावना आहे, ते आपण आज जाणून घेऊया. चला भाऊ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय भाऊ?
माझं नाव वैभव पाटील.
ओके, आपण कुठले?
मी मूळ कोकणातला आहे.
ओके.
कामानिमित्त आपण कल्याणला राहतो आणि कल्याणहून आपण डायरेक्ट विक्रोळी या साईडला कंपनीमध्ये कामाला आहे.
ओके, सध्या तुम्ही कुठं कामाला आहे?
कंपनीमध्ये आहे कामाला.
कंपनीमध्ये कामाला आहे.
ओके.
तर मला सांगा, आता केंद्र आणि राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे, ते म्हणजे 9 तासाचे ड्युटी आता 12 तास केलेले आहे.
हम्म. बरोबर. हां हां.
तर तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे माहिती आहे का, पहिला आता जर 9 तास जे 8 तास जे काय होते ना, ते बरोबर होतं.
हां, बरोबर बरोबर.
तर मग काय माहिती आहे, आता हे 12 तास आहे ना, 12-12 तास आपण काम करणार आणि सरकारने सगळ्या गोष्टी वाढवल्यात.
हां,
पगार वाढ कधी घेणार? पगार काय आहे आता कंडिशनला?
ओके. हां हां,
आता जरा छोट्या छोट्या गोष्टी घ्यायला गेल्या ना, प्रत्येक सामानावरती GST वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. पण तुम्ही बघाल तर कोणाला धड पगार वगैरे नाही, कुठल्या कंपनीमध्ये पगार नाही, ह्याला सगळं काय काय गोष्टी भेटतात.
बरोबर बरोबर. हां, बरोबर.
सगळी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम करून ठेवले, पूर्ण वाट लावून ठेवली सगळी.
हां हां हां,
हा, तर आम्ही मग काय गरीब करणार का याच्यासाठी, बरोबर आहे ना?
बरोबर बरोबर. हां
कारण तुम्ही GST वाढवता, सगळ्या गोष्टी, पगार वाढव कधी करणार तुम्ही?
हां. आणि हे जे वाढीव तास आहे आणि ह्याच्याबद्दल फॅमिली काय इफेक्ट, फॅमिलीमध्ये काय इफेक्ट होऊ शकतं?
असं आहे. ते आम्हाला मान्य नाही आहे. फॅमिली पेट म्हणजे म्हणजे त्याला आपण टाइम दिला पाहिजे ना, बरोबर आहे ना?
हां, बरोबर बरोबर.
आमची पण फॅमिली आहे, आम्ही 12-12 तास तिकडे राहणार आणि ट्रॅव्हलिंगचे 4 तास 2 तास हे वेगळे, म्हणजे आम्ही काय तिकडे 24 तास थांबायचे का?
हां, बरोबर. <laughs> हां, बरोबर.
बरोबर ना? फॅमिली पण आहे आम्हाला, असं काही विषय नाही आम्हाला काय.
म्हणजे समजा 12 तासच ड्युटी आणि जिथं तुमचं ऑफिस आहे तो कंपनीत जायला यायला
हा. हम्म. आता आम्हाला मला तर आता 4 तास लागतात यायला जायला.
यायला जायला
हा, मग ते 12 आणि 4 किती झाले?
लय लय मोठं काम आहे.
हा, मग एवढे तास ते घालवणार आम्ही का?
हां, बरोबर.
हा, कसं आहे आणि कसं आहे माहिती आहे का, एक सरकारने हे ना जे तास वाढवण्यापेक्षा ना पहिला पगाराकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पगार वाढवला पाहिजे, समजलं काय?
मग ओव्हरऑल तुम्हाला हे काय वाटतं? हां, बरोबर. हां हां हां,
हे नको ते काही काढणं हे चुकीचं आहे एकदम आणि आम्हाला हे मान्य नाही आहे.
ओके. बरोबर बरोबर.
ओके.
हे कामगार लोकांना मान्य नाही आहे आणि एक प्रकारचं हे गुलामाचा पण प्रतीक असं वाटतं.
नाही नाही नाही, का गुलाम नाही तर काय एकदम.
कारण
कसं आहे म्हणजे बाकीच्या गोष्टी पण आहेत ना, तुम्ही तिकडे लक्ष द्या ना, काय काय गोष्टी आहेत तिकडे लक्ष द्या. जर तुम्हाला लक्ष द्यायचं आमच्या पगार वाढीवर लक्ष द्या, असं आहे.
हां, एक मिनिट, मला काय बोलायचे, जर तुम्ही 12-12 तास काम केले तर 2-3 तास तुमचे ट्रॅव्हलिंगमध्ये जाणार, 15-16 तास तुम्ही घराच्या बाहेर असणार, मग फॅमिलीला टाइम देता येणार नाही.
बोला. बरोबर आहे. जाणार. बरोबर आहे. बरोबर.
तर आता जे पुढारी लोक असतात, जे पॉलिटिशियन लोक असतात, अतिशय भ्रष्टाचारी पण असतात आणि आवाज तर उठवता येतच नाही, कारण तुम्ही गुंतलेल्या एका कामामध्ये आयुष्यभर तुम्ही कामातच राहणार, मग बाहेरच्या गोष्टी काय आपल्याला समजणारच नाही.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. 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 समजणारच नाही.
हेच जे उद्देश असेल असं मला पण वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
बरोबर आहे, बरोबर. हे म्हणजे कसं आहे, एक एक प्रकारचे एकाला गुंतवून ठेवायचा प्रकार चालले आहेत.
हां, बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे कसं आहे, कामामध्ये गुंतवून ठेवायचं त्यांना. हे आता जे राजकारण चाललंय ना, एकदम बेकार चाललंय महाराष्ट्रामध्ये सगळं आणि आम्हाला मान्य नाही आहे, असं आहे.
हां, ओके. बरोबर. हां,
आणि जे 8-9 तास आहेत त्याला धड पगार देत नाही, ते 12 तासाला काय पगार देणार आहे लोक?
बरोबर बरोबर.
असं आहे.
हां हां, राईट राईट.
त्यांचे खिसे भरले बस, बाकी काय विषय नाही, असं आहे.
तर overall this is not a good idea, right? म्हणजे हे ओव्हरऑल हे जो 9ची 12 तास केले ते अजिबात परवडणारं नाही.
हे हे आम्हाला काय मान्य नाही आणि आम्ही काय करू पण शकणार नाही.
बरोबर, हां.
आम्ही आंदोलन करू त्याच्यावर, काय विषय नाही. असं आहे.
बरोबर बरोबर आंदोलन, मोठे आंदोलन छेडायचे.
हा, कारण का हे आम्हाला 12-12 तास आम्हाला काय इफेक्ट ना, कसं आहे माहिती आहे का?
हां, ठीक.
आता तुम्हाला सांगू का, आता आमचा जो कामगार वर्ग आहे कुठून कुठून येतो तुम्हाला माहिती आहे का?
बरोबर. हां हां.
आता जर त्याला मुंबईला जायचं असेल तो कसारावरून येतात, कर्जतवरून येतात.
बरोबर. बरोबर.
किती तास घेतात बघा, यायला जायला किती तास लागतात.
बरोबर आहे, बरोबर.
प्रत्येक माणूस काय जवळ जवळ येत नाही, लय लांब लांब माणसं येतात, बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे ना, बरोबर.
मग तुम्ही ते त्याचा पण विचार केला पाहिजे. असं आहे, प्रत्येकाने विचार केला पाहिजे ना.
करेक्ट करेक्ट.
ट्रेनचा गाड्या काय टायमावर भेटत नाहीत, गाड्या ट्रेन नसतात, ते गर्दी बघा काय आहे.
बरोबर. हां.
एवढं सगळं करून तेवढं तास तिथे काढायचं म्हणजे कसं होणार? काय दुसऱ्या दिवशी पोहोचायचं का घरी बोललं? आणि दुसऱ्या दिवशी परत कामाला यायचे आहे आम्हाला.
बरोबर. हां, राईट.
असं आहे ते आम्हाला काय जमणार नाही आता 12 तास वगैरे.
ओके. मित्रांनो, या भावाचं म्हणणं असं आहे, केंद्र आणि राज्य सरकारचा जो आयडिया आहे 12 तास करण्याची, तो अजिबात चांगला नाही. कारण 12-12 तास काम केल्यावर आपल्याला घरी टाईम देता येत नाही अथवा घरगुती काम करता येत नाही. फक्त माणूस कामच करत राहील आणि कुठल्याही पॉलिटिक्स अथवा सामाजिक कार्यात भाग घेता येत नाही. पण भरपूर असे प्रॉब्लेम येऊ शकतात. तर हे जो आयडिया आहे हे त्वरित मागं घ्यावं असं या भावाचं पण म्हणणं आहे आणि भरपूर लोकांचं असं म्हणणं आहे. धन्यवाद मित्रा, तुझा अतिशय अतिशय मोलाचे टाईम दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, धन्यवाद.